सरकारमध्ये सामील व्हायचा निर्णय घेतला. हा निर्णय काही एका रात्रीत नाही झाला. त्याच्या आधी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर अगदी आदरणीय पवार साहेबांच्या पासून काही बैठका झाल्या, चर्चा झाली, परंतु पवार साहेबांनी त्यांची भूमिका बदलली नाही. पण पक्षातल्या बहुसंख्य आमदारांचं म्हणणं होतं की जर आपल्याला विकास करायचा असेल तर सत्तेमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे आणि ते आपण सहभागी झालो आणि त्याच्यानंतर मग या राज्याचं जे राजकारण काय बदलायचं ते बदललं. खरं तर त्याच्यानंतर काम केल्याच्या नंतर काही काळ आपण काम करत होतो. त्याच्या आधी 90 पासून शिवाजीराव आणि आपण एकत्र काम करत होतो. 2004च्या निवडणुकीमध्ये लोकसभेला त्याच्या आधी आपण आदरणीय अशोक अण्णांना निवडून दिलं होतं आणि शिवाजीरावांनी इच्छा व्यक्त केली की मला आता लोकसभेची निवडणूक लढवायची आहे. आम्ही बोललो साहेबांशी, परंतु त्यावेळेला ते जमलं नाही. त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि सलग त्यावेळेला 3 वेळेला ते या भागामधून खासदार म्हणून त्या ठिकाणी विजयी झाले. कालचा हा राजकीय बदल झाल्याच्या नंतर ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक म्हणजे ही लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाट्याला आली. शिवाजीराव त्यावेळेला शिंदे सेनेमध्ये काम करत होते. वरच्या पातळीवर निर्णय झाला की शिवाजीरावांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा आणि त्यांनी इथून ही लोकसभेची निवडणूक लढवावी.
सगळं ठरलं आणि त्याप्रमाणे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे लोकसभेची निवडणूक सुद्धा लढवली. आपल्याला नाही आलं यश त्याच्यामध्ये, पण हा गाडा असाच पुढे गेला पाहिजे आणि म्हणून मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही वातावरण होतं त्याच्याबद्दल शिवाजीरावांनी उल्लेख केला. मी फार आज सविस्तरपणानं त्याच्यावर बोलणार नाही, परंतु देशातच वातावरण असं होतं की पुन्हा एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालीच देशामध्ये सरकार स्थापन होईल आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेने थोडीशी वेगळी भूमिका घेतली आणि पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीपेक्षा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फक्त लोकसभेला महाराष्ट्रामध्ये एकच जागा त्या ठिकाणी जिंकता आली. महाराष्ट्रामध्ये विकास आघाडीला जास्त बहुमत मिळालं, आपल्याला थोडी पिछेहाट सहन करायला लागली, पण उरलेले जे 6 महिने होते त्या 6 महिन्यामध्ये सरकारमध्ये जे निर्णय घेतले गेले त्या निर्णयामुळं आपल्या राज्यामध्ये आज जे महायुतीचं सरकार आहे या महायुतीच्या सरकारला 242 जागा मिळाल्या आणि घवघवीत यश महायुतीच्या सरकारला मिळालं. आपले आमदार चांगले निवडून आले, 40 पेक्षा जास्त आमदार निवडून आले आपले. सरकारमध्ये परत आपण सामील झालो आणि आज आपण पाहतोय देशाच्या पातळीवर किंवा राज्याच्या पातळीवर पायाभूत सुविधांच्या क्षेत्रामध्ये किंवा अन्य क्षेत्रामध्ये देशाचं सरकार किंवा राज्याचं सरकार जे काम करतंय ते या देशाला आणि महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारं एक प्रकारचं वेगळं काम त्या ठिकाणी घडतंय. पण दुर्दैवाने आपल्या तालुक्यामध्ये कदाचित त्यावेळेला आपण आपली बाजू मांडायला कमी पडलो असू. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मला अपघात झालेला होता, मी प्रचारात येऊ शकलो नाही. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा मर्यादा होत्या आणि त्याचा सगळ्याचा जो काय व्हायचा तोटा तो तोटा आपल्याला झाला आणि आपण फक्त 1500 मतांनी निवडून आलो. आणि 1500 मतांनी निवडून आल्याच्या नंतर आता पुन्हा मला मंत्रिमंडळात घ्या हे सांगायचा नैतिक अधिकार माझ्याकडे राहिलेला नव्हता. ठीक आहे, नाही आपण सरकारमध्ये समाविष्ट होऊ शकलो, पण शेवटी विकासाची जी कामं करायची आहेत ती कामं करण्याच्या दृष्टिकोनातून आज पाहिलं तर मी जरी मंत्रिमंडळात नसलो तरी पक्षामधलं माझं स्थान अबाधित आहे. जसे शिवाजीराव पाटील म्हाडाचे अध्यक्ष आहेत, आपल्या पक्षाच्या 7 जणांच्या कोर कमिटीचा मेंबर म्हणून मला आज राज्यामध्ये काम करायला संधी मिळते. त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल, अजित पवार, छगनराव भुजबळ, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ आणि दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळेजण या पक्षाला नक्की कुठल्या दिशेने घेऊन जायचंय, राज्यामध्ये आपली काय धोरणं असली पाहिजेत, कारण आपण जरी दुसऱ्या पक्षांच्या बरोबर आघाडी केलेली जरी असली तरी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी विचारधारा स्वीकारलेली आहे तीच विचारधारा घेऊन आपण जन्मल्यापासून त्या ठिकाणी काम करतो आहोत आणि आजही तीच दिशा घेऊन आपला पक्ष हा पुढे चाललेला आहे. आता राज्याचं राजकारण तुम्हाला सांगण्यापेक्षा आज आपण ज्या पार्श्वभूमीवर इथे जमलेलो आहोत, ती म्हणजे आगामी येणारी निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी करायची तयारी. आपण वर्षानुवर्ष एक वेगळ्या पद्धतीनं राजकारण करत राहिलो, पण कालच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं प्रचार केला गेला, ज्या पद्धतीनं विचार मांडले गेले, मग आदिवासी लोकांना सांगितलं हे सरकार आलं की तुमचं आरक्षण जाणार आहे, मुस्लिम समाजातल्या लोकांना वेगळं सांगितलं, आणखीन कोणाला काय सांगायचं ते सांगायचं ते सांगितलं. पण आज जे सरकार चाललंय देशाचं आणि राज्याचं, ते सरकार एका वेगळ्या दिशेनं, विकासाच्या दिशेनं पुढे चाललेलं आहे. जिल्हा परिषदच्या आणि नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. सभापती पदाचं आरक्षण निघालंय. ओपन कॅटेगरीमध्ये आपलं सभापतीपद त्या ठिकाणी आलेलं आहे. बाकीच्या जागांचं आरक्षण 13 तारखेला त्या ठिकाणी निघणार आहे की कुठला गट आणि कुठला गण कुठल्या प्रवर्गासाठी त्या ठिकाणी राखीव होणार आहे, याचं आरक्षण 13 तारखेला निघणार आहे. आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या या युद्धाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. आणि निवडणुकीच्या युद्धाला सामोरं जात असताना ऐन वेळेला तयारी करून चालणार नाही, कारण काल जो झटका आपल्याला बसलेला आहे, मग त्याची काय फक्त देशाचीच कारणं किंवा राज्याचीच कारणं होती त्याला असं नाही, तर आपल्याकडं सुद्धा तालुका लेवलला गावागावामध्ये गट तट भांडणं, हा इकडं म्हणून मी तिकडं, अशा भूमिका जिथं जिथं घेतल्या गेल्या तिथं तिथं याचा परिणाम झालेला आहे. भीमाशंकराची कृपा आपल्यावर होती, आपण निवडून आलो, किमान प्रवाहामध्ये आहे. आज विरोधी पक्षाच्या आमदारांना त्यांच्या मतदारसंघामध्ये एखादा 10 लाख रुपयाचा रस्ता जरी करायचा असला तरी तो करता येत नाही. ही परिस्थिती. आता लोकसभेची निवडणूक संपली, विधानसभेची निवडणूक संपली, पुढचे 4 वर्ष तर मी आता आमदार म्हणून त्या ठिकाणी राहणार आहे का? काही अडचण आहे त्याच्यात? काय 4 वर्ष मी आमदार राहणार आहे का नाही राहणार आहे? आणि मग आपल्याला अनेक विकासाची कामं करायची आहेत. पण विकासाची कामं करताना सगळीच कामं काही दिल्लीहून किंवा राज्यातून होतात असं नाही. तर विकासाची कामं, छोटी मोठी कामं जी आहेत, एखाद्या वाडीचा, एखाद्या वस्तीचा रस्ता, मोठी कामं आपण खूप केली, त्याची मी आता पुनरुक्ती या ठिकाणी करत नाही. पण त्याच्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपल्या ताब्यामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपल्या ताब्यामध्ये नसेल तर मग उद्या विकासाच्या कामाच्यासाठी कार्यकर्ते जरी पत्र घेऊन आले किंवा ठराव घेऊन आले किंवा ग्रामस्थ म्हणून आले तरी त्यांना न्याय देता येईलच अशी काही परिस्थिती त्याच्यामध्ये राहणार नाही. आणि म्हणून ही निवडणूक महत्त्वाची आहे. बरं, आता ही निवडणूक शिवाजीरावांची पण नाही, ही निवडणूक माझी पण नाही आणि ही निवडणूक देवदत्त निकमची पण नाही. ही निवडणूक आहे कोणाची? या सगळ्या सामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. उद्या तुमच्यातलाच कोणीतरी जिल्हा परिषदमध्ये जाणार आहे, उद्या तुमच्यातलाच कोणीतरी पंचायत समितीमध्ये जाणार आहे. आपल्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या 8 जागा आहेत, 5 आंबेगाव तालुक्यामध्ये आहेत, 3 शिरूर तालुक्यामध्ये आहेत. मागच्या वेळेला आपण 8 पैकी 7 जागा जिंकल्या होत्या आणि जिल्हा परिषदमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पद मिळवून त्या पदाच्या माध्यमातून अनेक प्रकारची कामं आपल्याला त्या ठिकाणी करता आली होती. याही वेळेला ज्याचा उल्लेख आधी कोणतरी केला, पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हा परिषद निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आज 8-9 आमदार आहेत आपले, आपली ताकद आहे. अजित पवारांच्या सारखा एक कर्तृत्ववान नेता आपल्या बरोबर आहे.